नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. हाताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. शिंदेनी हिसकावलेला गड कसा का सर करणार? ठाकरे गटाची आज मातोश्रीवर खलबत. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीबाबत धुवा उडाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाने संघटना बांधली आणि पुढील रणनीतीवर काम करण्यास सुरुवात केली आहे. शिवसेना ठाकरे गटाने आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठीची तयारी सुरू केली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर चर्चा केली होती. त्यानंतर आता ठाण्यातील रणनीतीसाठी आज मातोश्रीवर बैठक होणार आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर ठाण्याचा ठाकरेंचा मोठा धक्का बसला होता. आता शिंदेंनी हिसकावलेला गड पुन्हा मिळवण्यासाठी ठाकरे गट आज खलबत करणार आहे. शिवसेना ठाकरे गटाची ठाणे जिल्ह्याची आज मातोश्रीवर आढावा बैठक होणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे ठाणे जिल्ह्यातील विधानसभा निहाय आढावा घेणार आहे. या अगोदर मुंबईतील सर्व विधानसभांचा आढावा उद्धव ठाकरे यांनी घेतला होता. त्यानंतर आज ठाणे जिल्ह्याचा आढावा उद्धव ठाकरे घेणार आहेत. शिवसेनेतील सर्व पदाधिकाऱ्यांना बैठकीला उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले आहे. मुंबई महापालिका पालिका ठाकरे गटाने स्वबळावर लढावी अशी मागणी मुंबईतील पदाधिकाऱ्यांनी केली होती. त्यानंतर ठाण्याची बैठक बोलावण्यात आली आहे. ठाण्यातील पदाधिकाऱ्यांचं काय भूमिका असेल याकडे महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.